नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजची मी रेसिपी जी दाखवणार आहे तुम्हाला ते खरवस, म्हणजे दुधाचा चिकापासून आपण खरवस बनवतो. ज्यावेळेस ग-, गाय आणि म्हशी ज्यावेळेस वेळतात त्यावेळेस तीन दिवस त्याचं जाड दूध येतं, त्यालाच आपण चीक दूध असे म्हणतात. त्याच्यापासून आपण आज ख-, खरवस बनवणार आणि खरवस म्हटलं तर तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच आलं असेल. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चीक दूध बनवण्यासाठी जे मी साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. तर हे अर्धा लिटर चीक दूध आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्याचे साहित्य घेतले ते मी एक कप दूध घेतलेलं आहे, जे आपण चहासाठी वापरतो ते, ते गरम करून थंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक कप गूळ घेतलेला आहे आणि थोडेसे आपण हे मनुका घेतलेले आहेत. हे ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक चमचा मी वेलची आणि जायफळ पावडर करून घेतली आहे. जर तुम्हाला प्रमाणाप्रमाणे बघायचं असेल तर हे अर्धा लिटर चीक दूध आहे, तर पाव लिटर गाईचं किंवा म्हैशीचं दूध, कुठलंही दूध घेतलं तरीसुद्धा तुम्ही चालेल. त्यानंतर हे पाव किलो म्हणजेच गूळ आहे, बारीक घेतले. हे रासायनिक विरहित हे गूळ आहे आणि जर का तुमच्याकडे साधं गूळ असेल तेच तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल, पण बारीक असं कापून घ्या. आता चीक दूध बनवण्यासाठी जे आपण साधं दूध घेतले हे यामध्ये मिक्स करायचे आहे. नेहमी ना चीक दूध बनवताना आपल्याकडे जे साधं दूध असेल गाईचं म्हैशीचं ते मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर जे आपण गूळ घेतले ते मिक्स करूया. सर्व मी गूळ घालून घेते. मी थोडं पातेलं चेंज केलं आहे, कारण आपल्याला जे गूळ घातलेलं आहे ना ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये दुसरी वेलची पावडर जी आपण घेतली आहे ती घालूया, ती सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. पूर्ण आपल्याला गूळ आहे हे दुधामध्ये व्यवस्थित असं विरघळून घ्यायचं आहे. आणि हा दुधाचा कलरसुद्धा चेंज झाला आहे, कारण आपण गूळ वापरला आहे. जर का तुम्हाला गा साखर वापरायची असेल तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, म्हणजे गुळाचा किंवा तुम्ही साखरेचा सुद्धा चीक दूध बनवू शकतात. पण गुळा गुळामुळे थोडा कलर चेंज होतो आणि साखरेमुळे पांढरा चीक दूध राहतो. म्हणजे चीक दूध म्हटलं तर आपण ह्याला खरवससुद्धा म्हणतो. गूळ आणि दूध व्यवस्थित असं मी वितळून घेते. ह्यामध्ये मी वेलची पावडर टाकली आहे आणि वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकली आहे आपण. आणि वेलची आणि जायफळ पावडर जेव्हा मी तयार केली त्याच्यामध्ये मी साला सागट वेलची टाकून मी मिक्सरला वाटून घेतली आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये सालं असतात. आणि त्यानंतर गूळ जे घातलेलं आहे आपण पावडर घातली आहे त्याच्यामध्ये कधी कधी कचरासुद्धा असतो. तर मी आता हे सर्व आपलं चीक दुधासाठी दूध हे रेडी झालेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. आणि अशा तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आतापर्यंत जेवढ्या झालेल्या व्हिडिओ आहेत ना तुम्हाला सर्व बघायला मिळतील. कारण वेलची आणि जायफळची पावडर कशी बनवायची त्याचासुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे.
आता पूर्ण हे गूळ आहे हे वितळलेलं आहे. आता हे आपण दूध गाळून घेऊया. चिकदूध बनवण्यासाठी मी एक डब्बा घेतलेला आहे, जो कुकरचा डबा आहे. तुमच्याकडे कुकरचा डबा नसेल तर तुम्ही पातेलं घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे पातेलं आहे ना, हे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे, जेणेकरून हा डबा आहे आपल्याला ओलसर पाहिजे. कारण ज्यावेळेस चिकदूध बनतो आणि ज्यावेळेस आपण त्यावेळेस तुकडे पाडतो त्यावेळेस ह्या पातेल्याला लागत नाही, म्हणजे दूध हे चिकटत नाही. त्याकरता आपण स्वच्छ पाण्याने हे थोडंसं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे चिकदूध रेडी झालेलं आहे आपलं. आता आपण हे गाळून घेऊया. गुळामुळे व्यवस्थित असा कलर आला आणि खूप छान गुळामुळे ना खूप टेस्ट छान येते, त्यामुळे जास्त करून मी चिकदुधाला गुळच वापरते. आता हे सर्व आपण गाळून घेतलेलं आहे आणि दूध हे रेडी झालेलं आहे. आता आपण ह्या दुधाला वाफवून घेऊया. दूध रेडी झाल्यानंतर ह्यामध्ये जे आपण मनुका घेतल्या त्या घालूया आणि मिक्स करून घेऊया. खरवस बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावर झाकण ठेवलं आहे आणि आपण हे पाणी आहे हे गरम करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी रिंग ठेवली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची ही टीप आहे की आपल्याला गरम पाणी अगोदर करून घ्यायचं आहे, त्यानंतर रिंग टाकायची आहे आणि त्यानंतर हा आपल्याला दुधाचा डब्बा ठेवून द्यायचा आहे. जर का तुम्हाला पातेल्यात करायचा नसेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. आपल्याला सेम प्रोसिजर कुकरमध्ये सुद्धा करायची आहे. आता हे आपण डब्बा ठेवल्यानंतर ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून हे वाफेचं पाणी आहे हे डब्यामध्ये पडू नये, ते ह्या झाकणावर पडावं म्हणून. आता हे पाणी आहे थोडंसं गरम झालं आहे, त्यानंतर आपण मीडियम घा गॅस ठेवून आपल्याला जवळजवळ हे वीस मिनिटांसाठी आपल्याला हे दूध आहे हे वाफवून घ्यायचं आहे आणि ह्या पातेल्यावरती आपण झाकण ठेवणार आहे. वीस मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण खोलून बघूया आणि जी वाफ झाली आहे ही ह्या झाकणावर पडलेली आहे, जेणेकरून ही जी वाफ आहे ही आपल्या खरवसमध्ये पडली नाही. आता हे झाकण आहे हे आपण काढून घेऊया आणि हे दूध व्यवस्थित वाफून झालंय का ते चेक करूया. त्यासाठी आपण बोट लावून बघायचंय. हे बऱ्यापैकी असं आपल्याला कडक जाणवते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण एक चाकू घेऊया, हा आपण ह्या दुधामध्ये टाकून बघूया अशा पद्धतीने. बघा आता ह्या चाकूला बिलकुल दूध येत नाही, म्हणजे हा खरवस आहे हा व्यवस्थित असा रेडी झालेला आहे. आता आपण हा पूर्ण थंड करून घेऊया. आणि जर का तुम्हाला असं वाटलं की हा अजून नरम आहे, म्हणजे बोटाला हा कडक लागत नाहीये, तर तुम्ही आणखीन एक दहा मिनिटं हा व्यवस्थित वाफवून घ्या. आता हा पूर्ण हा व्यवस्थित शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि त्यानंतर हा पूर्ण थंड झाल्यानंतर मी अर्धा तासासाठी हा फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे.
खरवस मस्त रेडी झाला आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर मी जवळजवळ अर्धा तासासाठी मी हा फ्रीजमध्ये ठेवला होता. त्यामुळे काय होतं, तुकडे खूप छान पडतात. आता आपण हे कट करून घेऊया. जशी तुम्हाला लहान मोठी साईज जशी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कट केले तरीसुद्धा चालेल. कलर तर अप्रतिम असा आला आहे, कारण गुळाचा आपण वापर केला आहे त्यामुळे खूप छान अशी टेस्टसुद्धा येते. आणि जर का तुम्ही साखर वापरली असती तर तुम्हाला पांढरा दिसला असता. आणि तुकडे देखील खूप छान पडत आहेत. अगदी खूप छान अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. जशी तुम्हाला साईज पाहिजे त्याप्रमाणे केले तरी चालतील. प्रमाण एकदम परफेक्ट झाल्यामुळे ह्या वड्या देखील खूप छान झाल्या आहेत. अगदी लुसलुशीत अशा ह्या वड्या रेडी झाल्या आहेत. अगदी सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. ह्या बघा किती मस्त झाल्या आहेत आणि एकदम खरवस हा रेडी झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये हा काढून घेते. असा बाजूने देखील असा कॉर्नरने असा सोडून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याच्यात व्यवस्थित असे हे तुकडे निघाले पाहिजेत अशा पद्धतीने. खरवसचे मी तुकडे आहेत ना हे मस्त असे कट केलेत आणि खूप छान असे तुकडे झालेले आहेत. ज्या मनुका आपण घातल्या होत्या त्यासुद्धा इथे दिसत आहेत आणि त्या खूप सुंदर लागतात ह्यामध्ये घातल्यानंतर. आणि एकदम सॉफ्ट असा एकदम हा खरवस रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि टेस्ट अप्रतिम आहे, कारण गुळा गुळाचा आपण हे वापर केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खरवस कसा बनवायचा तो दाखवला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. आणि मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये भरपूर शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा चीक दूध कसा बनवायचा तो माहिती पडेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. आजची सर्वात टीप म्हटली ना तर जे गूळ आपण वापरले ते तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर गाईचं दूध किंवा म्हैशीचं दुधाचा चीक बनवायचा असेल तर तुम्ही प्रमाण हे परफेक्ट घ्या, जे मी आज दाखवलं आहे त्याच्याप्रमाणे. म्हणजे हा तोंडात घालताच असा सॉफ्ट असा हा तुम्हाला खरवस लागतो, खूप छान लागतो. धन्यवाद.